नमस्ते मंडळी, मजेत आहात ना सगळेजण? आज आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण गुरुविषयी एक संस्कृत श्लोक पाहणार आहोत. श्लोक असा आहे: ध्यानमूलम गुरुर्मूर्तिः, पूजामूलम गुरुर्पदम, मंत्रमूलम गुरुर्वाक्यम, मोक्षमूलम गुरुर्कृपा. गुरुर्मूर्ती म्हणजे गुरुची मूर्ती ही कशी आहे? ध्यानाचे मूल आहे, मूळ आहे. संस्कृतमध्ये मूल म्हणतो, मराठीमध्ये आपण मूळ म्हणतो. पूजा मूलम गुरुर्पदम, पद म्हणजे चरण, पाय. गुरुचे पाय हे पूजेचे मूळ आहे. मंत्रमूलम गुरुर्वाक्यम, वाक्य म्हणजे बोलणं, गुरुचं बोलणं हे सर्व मंत्रांचं मूळ आहे. आणि मोक्षमूलम गुरुर्कृपा, आणि गुरुची कृपा ही मोक्षाचं मूळ आहे. म्हणजे गुरुकृपेने मोक्ष सहजासहजी मिळणे शक्य आहे. आज आपण इथेच थांबतोय. माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंटही करा. जयतु संस्कृतम.